दोन्ही बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले आहेत. स्ट्रायकरवरती आपल्याला पाहायला मिळतील आपला 12वा खेळाडू. बॅटरचं नाव सांगायचं प्लीज.
स्ट्राईकला विश्वास आहे ना?
स्ट्रायकिंग वरती विश्वास, नॉन स्ट्रायकिंग वरती आपण पाहतोय रोहित. गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय आपल्याला पाहायला मिळतील समीर. विश्वास, आता मात्र विश्वासवरती विश्वास दाखवलेला पुरेपूर सिद्ध करणार का? पहिला चेंडू फेस करतील आपण पाहतोय समीर यांचा. हो, यावेळेस हलक्या हाताने दिशा दिली, फक्त गॅपमध्ये चेंडू तन्माच्या दिशेने ट्रॅव्हल होताना पाहायला मिळाला. आणि यावेळेस आउटफील्ड फास्ट, चेंडू थांबणार नाहीये आणि 4 धावांचा इशारा येतोय. पहिल्या चेंडूवरती 4 धावांची मोहर लावली जाते आणि या 4 धावांनी देखील आपण पाहतोय क्षेत्ररक्षण थोडंसं बदललं जात असताना आपल्याला पाहायला मिळेल. लगेचच आपण बदलतोय. यावेळेस थोडंसं दिशाहीन भरकटलं आणि त्यानंतर फक्त चेंडूला वळवलं, फक्त दिशा दिली आहे. गॅपमध्ये चेंडू, स्लॉटमध्ये चेंडू आपण पाहायला मिळाला आणि त्यानंतर जर पाहिलं तर 4 धावा, अर्थातच 4 धावांचा मोहर लावला स्कोर वरती आपण पाहतोय विश्वासाने. चला सुयोग करायचा आहे, लक्षात घ्या. यावेळेस नक्कीच चांगला फटका पाहतोय आपण, सिंगल घेतली जाते, स्ट्राईक रोटेट केली जाते. आता मात्र स्ट्रायकिंग वरती आपण पाहतोय रोहित, एक युवा आपल्याला पाहायला मिळेल. रोहित आपल्याला पाहायला मिळते, लेफ्ट हँडर फलंदाज आहेत. क्षेत्ररक्षण थोडंसं बदललं जात असताना आपल्याला पाहायला मिळते. मिडविकेटचा खेळाडू 38 सर्कलच्या आतमध्ये तैनात करण्यात आला आपण पाहतोय. थोडंसं बॅकफुटचा खेळाडू जर पाहिलं तर नक्कीच गॅलरीमध्ये क्षेत्ररक्षण तैनात करण्यात आला. त्यानंतर जर पाहिलं तर पुढील चेंडू पाहायला मिळेल समीर यांचा आपण पाहतोय रोहितसाठी. हो, यावेळी चांगला चेंडू उसळी करण्याचा प्रयत्न, परंतु बाट आणि बॉलचा संपर्क नाहीये. चेंडू चालला, पुन्हा एकदा डॉट बॉल आपण पाहतोय.
म्हणजे दिवस इथेच जाणार आहे आमचा. दिवस इथेच जाणार. टाइम भेटला तर.
पुढील चेंडू पाहायला मिळेल.
इथं माझं डायरेक्ट फोन माझं हे झालं आहे ना, जुना नंबर चालू आहे, जुना फोन त्या
यावेळेस चांगला चेंडू आहे, गॅपमध्ये चेंडू आहे, काय फटका खेळला जातो ऑन साइडला. भगवत कोलोलीच्या दिशेने आपण पाहतोय. चेंडू चाललाय सीमा पार, आउटफील्ड पार, चेंडू थांबणार नाहीये. दणदण दणदण करत सीमा पार 4 धावांसाठी.
रिपेअरिंगला दिले.
काय फटका खोदून काढलाय, क्लास फटका आपण पाहायला गेलाय. सुरेख अप्रतिम देखना फटका आपण पाहतोय, लाजवाब. फक्त दिशा दिली आणि गॅप मध्ये चेंडू आहे. जसा चेंडू आला त्यानंतर स्पंज केला फक्त आणि काय फटका खेळला जातोय. अर्थातच 4 धावांसाठी. या 4 धावांनी स्कोरबोर्डवरती धावसंख्या लागली आपण पाहतोय 9 या आकड्यावरती जाऊन पोहोचला. यावेळेस स्लो ऑन डिलिव्हरीचा वापर आणि त्या वापरामध्ये पुरेपूर फायदा अर्थातच मिळालाय तो अर्थातच गोलंदाजी करणारा. मागील चेंडूवरती चौकार आला, त्यानंतर चांगला वापर केला जातो या चेंडूवरती. व्हेरिएशन मध्ये थोडंसं बदल केलं जातंय. आता मात्र जर पाहिलं तर नक्कीच आणि यावेळेस मात्र चांगलं कमबॅक पाहायला मिळालं या चेंडूवरती समीर यांच्या माध्यमातून. पुढील चेंडू पाहायला मिळेल समीर यांचा. थेट आमच्या समालोचन कक्षाकडे 10-12 पावलांचं रनअप घेऊन गाडी ट्रॅकवर आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस पुन्हा एकदा स्क्रीन घेऊन आणि यावेळेस मात्र चांगलं प्रतिउत्तर. दांडी दांडी गोल, एक्सटर्नचा वेध घेणारा चेंडू, फलंदाज बॅक टू the pavilion. तू चल मी आया समीकरण पाहतोय. गोलंदाजी करण्यासाठी सज्ज झालेत. एक षटक समाप्तीनंतर आपण पाहतोय स्कोरबोर्डवरती धावसंख्या लागली आहे 9.
बॅट्समन कोण आहे?
राजेश नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत. रोहित यांची जागांसाठी राजेश आलेत आणि गोलंदाजी करण्यासाठी षटक क्रमांक वैयक्तिक पहिल्यानी संघाचं दुसरं षटक घेऊन आलेत. अर्थातच यश आपल्याला पाहायला मिळत आहेत.
स्पीडअप करायचं. चला, यश गोलंदाजी करण्यासाठी सज्ज झाले आहेत. ओहो, यावेळेस का पाहायला मिळतंय? डायरेक्ट हिट, डेफिनेटली हिट पाहायला मिळते. अर्थातच फुल चेंडू सिगरेट करण्याचा प्रयत्न सफल होऊन परंतु असफल झालेत. चकवा दिला आता मात्र. बॅक टू the pavilion. धक्का क्रमांक दुसरा. यांच्या सांगण्यासाठी नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये संदेश महाडिक आपल्याला पाहायला मिळतील. यश यांचा पुढील चेंडू पाहायला मिळेल. पहिल्या चेंडूवरती काय माहिती एसट्या उद्ध्वस्त केल्या जात आहेत आणि विकेटचं पतंग होत आहे. पुढील चेंडू पाहायला मिळेल. यावेळेस बाकुलचा चेंडू होता, सन्मान दिलाय. चांगले देखील क्षेत्ररक्षण आपण पाहतोय, परंतु चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय. आणि स्कोर बोर्ड धावसंख्या लागली 2 विकेटच्या मोबदल्यामध्ये संघ जाऊन पोहोचला. अर्थातच बॅटिंग करत टीम जाऊन पोहोचले 10 या आकड्यावरती 2 विकेटच्या मोबदल्यामध्ये. ओहो, यावेळेस मात्र काय फटका पाहायला मिळाला. फटका फसला जातोय, फटक्याच्या खाली क्षेत्ररक्षक दूरवरून आलेत आणि चेंडू कलेक्ट केला जातोय. अप्रतिम झेल पाहायला मिळालाय. सुरेख कॅच आपण पाहतोय. अर्थातच दूरवरून आले जरूर आपण पाहायला गेलं तर चेंडू खूप काय हवेत होता, नजर ठेवली, त्यानंतर जर पाहिलं चांगला अटेंड आपल्याला पाहायला मिळते, चांगला कलेक्शन आणि त्यानंतर मात्र विकेटचं पतंग. धक्का क्रमांक बसतोय तिसरा. प्रवीण आले आहेत, नवीन बॅटर आपल्याला पाहायला मिळतील. बाटने खेळला फटका आपण पाहतोय समोरच्या दिशेने, प्रशांत आपल्याला पाहायला मिळतील.
2
आणि फेकी थोडीशी जर पाहिलं तर नक्कीच पाहायला मिळते. त्या 2 धावेचा पुरेपूर फायदा मिळतोय अर्थातच दोन्ही बॅटर्सला आणि स्कोर वरती धावसंख्या लागली 12 या आकड्यावरती जाऊन पोहोचलोय स्कोर कार्ड.
12.
फुल्लेंचा चेंडू आपण पाहतोय, बादची कडा गॅपमध्ये चेंडू आहे आणि नक्कीच थोडंसं मिसफिल्ड देखील होते आपण पाहतोय रिझन मध्ये आणि त्याचा पुरेपूर फायदा मिळेल दोन्ही बॅटर्सला. आणि स्कोर बोर्डवरती धावसंख्या आपण पाहिली गेली तर 14, 3 विकेटच्या मोबदल्यामध्ये 14 धावाची मोहर लावली. अर्थातच स्कोर बोर्डवरती धावसंख्या लागली 14 या आकड्यावरती. या वेळेस मात्र फटका फसला, फटक्याच्या खाली क्षेत्ररक्षक दूरवरून आले आहेत. ओहो, या वेळेस मात्र दुसऱ्या मध्ये झेल पकडण्याचा प्रयत्न. पहिल्या मध्ये झेल सुटला आणि त्यानंतर दुसऱ्या मध्ये आपण पाहतोय अजय यांचा, परंतु झेल होऊ शकला नाहीये. आणि या 2 धावांनी स्कोर बोर्डवरती धावसंख्या लागली आहे 16 या आकड्यावरती जाऊन पोहोचलोय स्कोर कार्ड. 2-3 विकेटच्या मोबदल्यामध्ये 16 या आकड्यावरती जाऊन स्कोर षटक देखील संपतंय. षटका अखेर स्कोर बोर्डवरती धावसंख्या लागली 16. आता मात्र निर्णायक शेवटचं षटक टाकण्यासाठी कोण येतोय? अर्थातच पाहायला गेलं तर प्रशांतला बोलवलं जात आहे, प्रशांतला पाचारण केलं जात आहे. आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवर प्रशांत आपल्याला पाहायला मिळतील. हो, यावेळेस तेज तर्रार चेंडू पाहायला मिळालाय, ब्लॉकचा चेंडू आहे, चांगला चेंडू पाहायला मिळतोय या गोलंदाजाकडे. ऑफ कटर, लेग कटर, त्यानंतर स्लो ऑन डिलिव्हरी टाकण्याचा वापर देखील खूप आहे, व्हेरिएशन देखील खूप आहेत या गोलंदाजाकडे. परंतु चांगला फटका आपण पाहतोय, क्षेत्ररक्षक आहेत, अंतर कापणार का चेंडू हे देखील पाहणं गरजेचं आहे. परंतु चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय, दूरवरून जसा चेंडू आला तसंच क्षेत्ररक्षण आपण पाहायला गेलंय. अर्थातच जर्सी नंबर 28 कडून आपण पाहतोय चांगले क्षेत्ररक्षण करतायत प्रशांत. पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज झाले ट्रॅक वरती आपण पाहतोय. यावेळेस फटका फसला, टॉप एज लागली जाते, फटक्याच्या खाली आपण पाहतोय क्षेत्ररक्षक, परंतु झेल सोडली जाते आणि त्या झेलचा पुरेपूर फायदा मिळतोय दोन्ही बॅटर्सला. आणि स्कोर बोर्डवरती धावसंख्या लागले 26 धावा, 20 धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. यावेळेस टप्पा पडल्याच्या नंतर चांगला वापर केला जातोय, थोडासा मागे ठेवलाय आणि अँगल बनवून चेंडूला आतमध्ये वळवलाय आणि त्यानंतर जर पाहिलं तर डॉट बॉल आपण पाहतोय प्रशांत यांचा आपण पाहायला गेलं तर.
यावेळेस नक्की चांगला चेंडू पाहायला मिळाला, दूरवरून आले आहेत. ओहो, काय क्षेत्ररक्षण अप्रतिम, दूरवरून आले जरूर आपण पाहतोय. चांगला झेल आपण पाहायला गेलाय. धक्का क्रमांक बसतोय चौथा आपण पाहायला गेलं तर. यानंतर होणारा सामना आपल्याला पाहायला मिळेल
कुंभार शिंदेवाडी,
त्रुंबाड शिंदेवाडी वर्सेस मैत्री 11 पातेवाडी.
पातेवाडी.
दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे की आपण टॉससाठी यायचं आहे. यानंतर होणारा सामना लगेचच तयार राहायचा आहे, टॉससाठी या. दोन्ही टीमच्या कॅप्टनना विनंती असेल की आपण यायचं आहे. आणि नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले आहेत. रुपेश आपल्याला पाहायला मिळतील, यांच्या विरोधात गोलंदाजी करतायत. अर्थातच पाहायला गेलं तर प्रशांत यांचा पुढील चेंडू पाहायला मिळेल रुपेश यांच्यासाठी. यावेळेस आल्या आल्या चांगला फटका पाहायला मिळालाय आणि परंतु झेल सोडला जातोय आपण पाहायला गेलं तर. आणि धावच्या स्वरूपात विकेट देखील मिळते. 2 धाव मिळतील या चेंडूवरती. या 2 धावांनी स्कोर वरती धावसंख्या लागली आहे विकेटच्या मोबदल्यामध्ये. 22 धावा ठोकल्या आहेत, 23 धावा करायच्या असतील बॅटिंग करत असताना टीमला. चला आपलं क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं, स्पीडअप करायचं. यानंतर होणार सामना दोन्ही टीमने नाणेफेकसाठी यायचं, टॉससाठी या. दोन्ही कॅप्टनना विनंती असेल.
यानंतर होणारा सामना आपल्याला पाहायला मिळेल तुंबाड शिंदेवाडी वर्सेस मैत्री इलेव्हन पातेवाडी. संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय स्वीकारला. दोन्ही बॅटर मैदानाच्या आतमध्ये जाऊन ते चला स्पीडअप करा. दोन्ही बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाठवायचे. दोन्ही बॅटर मैदानाच्या आतमध्ये जात असताना आपल्याला पाहायला मिळतील वीरेंद्र आणि संगम. 23 धावांचं लक्ष पार करण्यासाठी सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये. एका बाजूला पाहिलं तर वीरेंद्र आणि दुसऱ्या बाजूला पाहिलं तर संगम. वीरेंद्र मात्र की वीरेंद्र सेहवाग यांची आठवण करून देणारा आपण चाललोय. नक्कीच वीरू आणि सचिनची अशी जोडी आपल्याला काही काळ पाहायला मिळत होती, मात्र अशा रीतीने जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली आहे. संगम आपल्याला पाहायला मिळतील, मात्र क्रिकेटचा संगम, संघांवरती असलेला प्रेम आता मात्र सिद्ध करण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. एका बाजूला पाहिलं तर वीरेंद्र असतील आणि दुसऱ्या बाजूला पाहिलं तर संगम. स्पीडअप करायचा, क्षेत्ररक्षण सजवून घ्या. दोन्ही बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले आहेत. गोलंदाजी करण्यासाठी सज्ज झाल्या गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतील रुपेश. स्टॅकेनवरती आपल्याला पाहायला मिळतील वीरेंद्र, नॉन स्टॅकेनवरती संगम.
संग्राम की
हो, काय ऍक्शन रिप्ले मध्ये आपण पाहतोय. नक्कीच चांगला चेंडू पाहायला मिळालाय. डबल ऍक्शन आपण पाहतोय. गोलंदाजी मार्कवर आपण पाहायला गेलं तर पहिला चेंडू डॉट टाकला जातोय, डॉट फेकला जातोय अर्थातच. ओहो, यावेळेस मात्र फटका जरूर फसला जातोय. फटक्याच्या खाली आले क्षेत्ररक्षक. ओहो, यावेळेस उलटी कॅच खेळण्याचा प्रयत्न परंतु असफल. उलटा पकडणं झेल सोपा नाहीये, परंतु प्रयत्न केले होते. जर्सी नंबर 27 कडून जरूर झाले होते, परंतु असफल राहिले आहेत आणि स्कोर बोर्डवरती धावसंख्या लागली. आता आपण पाहतोय
तीन घेतले ना.
3 धावा, 3 धावांनी श्री गणेश केला जातोय. यावेळी चांगला फटका पाहायला मिळालाय. स्क्वेअर लेगच्या दिशेने चांगला फटका आपण पाहतोय. चेंडू चाललाय दणदण करत सीमा पार 4 धावांसाठी. 4 धावांनी स्कोर बोर्ड होते धावसंख्या पाहतोय आपण. संगमच्या पाठबंधून आपण पाहायला मिळालाय चौकार. 4 धावांनी स्कोर बोर्ड होते धावसंख्या लागली आहे 7 या आकड्यावरती जाऊन पोहोचलोय स्कोर कार्ड. रुपेश आडवा बाटणे पुन्हा एकदा गॅप मध्ये चेंडू आपण पाहायला गेलं तर नक्कीच अंतर कापलं जातंय आणि चेंडू पुन्हा एकदा पाठवला जातोय. अर्थातच आपण पाहायला गेलं तर 4 धावांसाठी पुरेपूर फायदा उडवताय दोन्ही पार्टनर्स आपल्याला पाहायला गेलं तर. आणि स्कोर बोर्डवरती धावसंख्या लागली आहे 11 धावा. चला स्पीडअप करायचंय. पुढे चेंडू पाहायला मिळेल. यावेळेस आडवा बाटणे खेळण्याचा प्रयत्न आपण पाहतोय, परंतु असफल राहिले आहेत. डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच यावेळेस या चेंडूवरती रुपेश यांच्या माध्यमातून चांगलं कमबॅक आपल्याला पाहायला मिळालंय. आणि नक्कीच 23 धावांचं लक्ष पार करत असताना अजूनपर्यंत स्कोर कार्ड वरती धावसंख्या लागली आहे 11. यावेळेस नक्कीच आपण पाहतोय पुन्हा एकदा चेंडूला जातोय डायरेक्ट हिटचा प्रयत्न आणि यावेळेस का पाहायला मिळतंय डायरेक्ट हिट डेफिनेटली धावपाच्या स्वरूपात धक्का क्रमांक बसतोय पहिला. बॅक टू the pavilion. आणि त्यांच्या जागांसाठी नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये प्रशांत आपल्याला पाहायला मिळतील. षटक देखील संपतंय. षटका अखेरीस स्कोरबोर्ड वरती धावसंख्या लागली आहे. एक विकेटच्या मोबदल्यामध्ये संघ जाऊन पोहोचला. अर्थातच आपण पाहतोय 11 11 या धावसंख्येवरती बसलाय. पहिला धक्का आपण पाहतोय आणि त्यांची जागांसाठी नवीन बॅटर्स अर्थातच प्रशांत आपल्याला पाहायला मिळतील.
स्पीडअप करायचं आहे, अजून आपल्याला पुढील सामने खेळायचे आहेत, लक्षात घ्या. जाऊया आपण चालू असलेल्या मॅचकडे आपण वळतोय. दरम्यान षटक क्रमांक दुसरा हाताळण्यासाठी पाचारण केलं जातंय. अर्थातच आपण पाहतोय वैयक्तिक पहिल्याने संघाचं दुसरं षटक घेऊन आले आहेत. गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतील
कोण आहे? राजेश.
राजेश आपल्याला पाहायला मिळतील. सेकंड वरती फलंदाज आपण पाहतोय प्रशांत. यावेळेस नक्कीच आपण पाहतोय चांगले चेंडू पाहायला मिळाला राजेश यांच्या माध्यमातून. थोडासा चेंडू खाली ठेवला आणि त्यानंतर जर पाहिलं
हा, याच्यावर राजेश.
राजेश यांचा पुढील चेंडू पाहायला मिळतोय. यावेळेस बॅकफुटला जाऊन बनवण्याचा प्रयत्न, परंतु असफल राहिला. बॅक टू बॅक दोन चेंडू निर्धाव टाकण्याचा विक्रम केला जातो. अर्थातच आपण पाहतोय चांगले कमबॅक राजेश यांच्या माध्यमातून दुसऱ्या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. पुढील चेंडू पाहायला मिळेल, सफल झाले आडवा बॅट. हो, यावेळेस काय पाहायला मिळतंय, मिडविकेटच्या दिशेने काय फटका आलाय, टाइम केला जातोय प्रशांत यांचा मनगटाचा वापर आणि त्यानंतर चेंडू चालला सीमारेषेच्या बाहेर. सुरेख फटका आपण पाहायला मिळाला प्रशांतच्या बॅट मधून आणि 6 धावांनी स्कोरबोर्ड वरती धावसंख्या लागली आहे 17 धावा. पुढील चेंडू पाहायला मिळेल. यावेळेस देखील लॉंग कार्पेटमध्ये चेंडू ट्रॅव्हल होताना पाहायला मिळालाय. क्षेत्ररक्षक आहेत इथे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न चालवला जातोय. बघता बघता 19 धावा धावफलकावरती लागल्या आहेत. पुढील चेंडू पाहायला मिळेल. आपण पाहतोय राजेश यांचा सफल झाले आहेत, परंतु का पाहायला मिळते जिकडच्या हातातून चूक होताना पाहायला मिळते आणि पंच आमच्या वळत आहेत आणि 4 धावांचा इशारा येतोय.
नाही तर ठेव.
आणि सामना विजयी ठरला. अर्थातच आपण पाहतोय. अभिनंदन
आणि एक यांना दे, यांना पियाला.
हल्ले संघाला हार्डलक. आणि त्याचबरोबर आपण पाहतोय आता झालेल्या सामन्यामध्ये मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरला. अर्थातच आपण पाहायला गेलं तर.